गंगाखेड तहसील कार्यालयासमोर प्रस्तावित असलेल्या उड्डाणपूल रद्द करण्याची मागणी खासदार संजय जाधव यांनी केली आहे या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेचे माजी सभापती श्रीनिवास मुंडे यांनी निवेदनाद्वारे ही मागणी केली होती रेल्वे गेटजवळ कोदरी रोडवर उड्डाणपूल उभारल्यास येथील व्यापाऱ्यांची दुकाने बंद पडून अनेकांवर उपस्मारीची वेळ येऊ शकते आणि त्यामुळे बाजारपेठेचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं त्यामुळे कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग याने उड्डाणपूल तात्काळ रद्द करावा अशी मागणी खासदार संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे हा खासदार म्हणून जेवढा माझा अधिकार आहे तेवढाच आमदार म्हणून सुद्धा त्यांचा अधिकार आहे त्याच्यामध्ये परंतु कोणत्या कामाचं श्रेय किती घ्यावं हे तुम्ही घ्या तुम्हाला त्या श्रेय घेण्याला बी आमचा विरोध नाही पण खासदाराने विकास कामात विरोध केला हे म्हणणं तुम्हाला कितपत योग्य पडतं हे त्यांनी त्याचा आत्मपरिषण करावं आज सरकारजवळ शासनाच्या कर्मचाऱ्याच्या पगारी करायला पैसे नाही काल परिवहन मंत्र्यांना स्टेटमेंट दिले की लाडक्या बहिणीमुळं आम्हाला या ठिकाणी पैसे खर्च करणार परिवहन खात्यानं बसेस महिलांना पासष्ट वर्षावरच्या माणसांना मोफत केल्यामुळं आम्ही तोट्यात आहे आमचं महामंडळ असं मी नाही म्हणलो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणली आणि मग आता अडीचशे कोटी रुपयाचा पूल तुम्हाला करायचा आहे जबाबदारी तर गरज नाही तुमच्याजवळ पैसे नाही तरी मग हे पैसे कुठून देणार तुम्ही या पुलाचं आणि लोकांना सोयीचं काय आहेत ते बघा ना लोकांना अडचणीत आणून दुसऱ्याचे संसार उघड्यावर आणून त्यांना विकास कामाचं घेणं देणं नाही विकासासाठी ते भाजत नाही स्वतःच्या विकासासाठी ते प्रयत्न करता येतील लक्षात ठेवा त्यामुळे स्वतःचा विकास तुम्ही आणखी अनेक मार्गातून करून घ्या त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही परंतु मड्यावरचं लोणी खाऊन स्वतःचा विकास करण्याचा प्रयत्न केले मला करू नकाही माझी तुम्हाला या विनंती असेल शेवटी ज्या लोकांनी निवडून दिले ते लोकं उद्या पाड्याला सुद्धा उडी बांगतात ना ह्याच वेळेस पडले असते फक्त उमेदवारी देताना जरा आमच्याकडून काही चुका झाल्या नसता लिपीचरीचं कळायला असतात चोवीस तास पण लांब जायचं आहे आपल्याला राजकारणामध्ये तुम्हाला खूप लांब जायचं असेल मोठं व्हायचं असेल आपण कोणत्या गोष्टींना काय प्राधान्य द्यावं कोणाबद्दल काय बोलावं याची शहानिशा करून बोलली असते तर मलाही काही वाईट वाटतं नसतं परंतु उतरत्या पाण्याला थळथळाट जास्त असतो आणि जरा निवडून आल्यापासून थोडा गर्व झाला असं मला वाटतं की ती बोलण्यात तोड तो वाढ ठीक आहे आणि म्हणत काळ वेळ येईन मला म्हणत त्याच सामने मी वर्ष दोन वर्ष जरा